आपलं हे
बऱ्यापैकी तिथे फ्री पेशंटच होतात सर, म्हणजे योजनेमध्येच.
हा, महात्मा ज्योतिबा फुले.
पेड असते, बाकी सगळे.
YCM मध्ये 48 बेड ICU आणि ते 30 बेड.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 6मधून दोन वेळा बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे बिनविरोध महापौर झाले असे रविभाऊ लांडगे आज YCM हॉस्पिटलमध्ये आलेले आहेत आणि अधिकाऱ्यांबरोबर आता चर्चा सुरू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
जशी काही ट्रीटमेंट भेटते तुम्हाला? चांगली भेटते, लक्ष देतात डॉक्टर, राऊंडला येतात. इथे OPDचे कसं झालं?
हे हरण्याचा.
तब्येत कशी आहे आता?
तब्येत बरी कमी आहे, थोडंसं दुखतंय आता, 2 दिवस झाले.
डॉक्टर देतात ना लक्ष? डॉक्टर लक्ष देतात ना व्यवस्थित?
हा, राहायला कुठे? मी खंडे बसती.
हा, आमच्या इथेच आहे भोसरीमध्ये.
हा, तुम्ही कुठे राहायला?
आज महानगरपालिकेच्या YCM हॉस्पिटलला तुम्ही भेट दिली, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पिंपरी चिंचवडकरांना नमस्कार करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की महापौर पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर मी सर्वप्रथम पाणी, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण या सर्व गोष्टींवर केंद्रित स्वतःचा विकास जो असेल शहराचा तो केंद्रित करण्याचा ह्या प्रक्रियेवर केलेला आहे. आणि त्यामुळे मी पाण्याला पहिली व्हिजिट दिली. त्याच्यानंतर आपल्या शहरातला पांढरा हत्ती ज्याला म्हणला जातं, त्याच्यावर फक्त शहरच नाही तर पुणे ग्रामीणचे भरपूर पेशंट इथे येऊन स्वतःचा जीव वाचवतात किंवा ट्रीटमेंट घेतात. तर असं YCM hospital आणि आता सरांनी मला प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं की अख्ख्या महाराष्ट्रात मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वात चांगली आरोग्य सेवा कोण देतात असं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका देते. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत फक्त शहरातील नव्हे तर 35% बाहेरचे पेशंट इथे येऊन ट्रीटमेंट देतात. त्यामुळं अजून आरोग्य सेवा कशी वाढवण्यात येईल याकडे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या डोक्यातली कल्पना काय आहे?
माझ्या डोक्यात हे आता ICU जे आहेत, इथे 48 ICU आहेत YCM मध्ये, पण ते अपुरेच पडतात. ते खूप कामगार नगरी असल्यामुळे खूप गरीब पेशंट येथे उपचारासाठी येत असतात, जे थकलेले असतात, मानसिकदृष्ट्या पण त्यांचं सर्व मोरल डाऊन झालेलं असतं. अशा लोकांना अजून आम्ही 100 बेड या 5 वर्षात कसे करता येतील त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि सौभाग्याने 7व्या मजल्यावर पूर्ण जागा सरांनी सांगितली, त्याला फक्त डेव्हलप करायची आणि बेड आणि फर्निचर आणून मॅन पॉवर तिथं उपलब्ध करून द्यायची आहे. आणि एक 32 प्रभागांमध्ये एक आरोग्य मंदिर, चालतं बोलतं आरोग्य सेवा, म्हणजे ते एक क्लिनिकच असणार आहे. तिथं OPD, एक स्मॉल अँब्युलन्स टाईप, तिथं एक बेड, गोळ्या, औषधं आणि एक डॉक्टर, एक नर्स, एक कर्मचारी, अशा पद्धतीने 32 प्रभागांमध्ये आम्ही लवकरच सुरू करणार आहोत.
कशा प्रकारचं? दिवसेंदिवस कॅन्सरच्या समस्या वाढत चाललेली आहे, कॅन्सर विषयी काय सांगाल?
कॅन्सर हे कॅन्सरचं 100 बेडचं इथं आपण थेरगाव ना, थेरगावला नवीन आता उपलब्धी चालू झालेली आहे, ते लवकरच चालू होईल. आणि बर्न हॉस्पिटल सुद्धा तालेरामध्ये आता चालू करत आहेत.
तुम्ही आज पूर्ण पाहणी केली, YCM मध्ये पूर्ण स्वच्छता दिसली, पूर्ण स्वच्छ YCM आहे, परंतु पेशंटचे नातेवाईक किंवा कोणी इथं गुटखा आणि ते तंबाखू आतमध्ये येणार नाही, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल अधिकाऱ्यांना?
हे सर्व नागरिकांनाही नम्र आव्हान करेन की आपला सिविक सेन्स हा सर्वांनी जागृत करावा. आपलं शहर स्वच्छ शहर दिसलं पाहिजे आणि असं आरोग्य मंदिरात तर स्वतःचं भान ठेवून आपण हे बाकीचे जे अस्वच्छतेचे पर्याय करतो ते वापरू नयेत. आणि डॉक्टरांनाही सांगल, इथं जो येईल त्यांच्यावर कारवाई कशी करता येईल याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं.
शहराची लोकसंख्या जवळ 35 लाख झालेली आहे. ICU कमी पडतात. जुन्नरपासून शिरूरपर्यंत इथे सेवा दिली जाते आणि अतिशय चांगली सेवा दिली जाते, डाऊट नाही. त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
त्यासाठीच आम्ही आता 7वा मजला बघून घेतला. त्या ठिकाणी आम्हाला 100 बेडचा ICU या पूर्ण 5 वर्षाच्या कार्यकालात करण्याचा माझा मानस आहे आणि तो मी पूर्ण करणारच आहे. आता महानगरपालिकेवर जरी मॅन पॉवर नवीन घेण्याचा जरी लोड असला फायनान्शियली, तरी स्टेप बाय स्टेप आम्ही पूर्ण जाऊ, पण या 5 वर्षात ती सेवा नक्की उपलब्ध करून देऊ.
राज्य शासनाकडे कशी मागणी करणार? कारण इथं जुन्नर आम्ही भरपूर पेशंट असतात.
राज्य शासन कारण ते सरांनी जे सांगितलं, शहर सोडून 35% पेशंट बाहेरचे आहेत, त्यामुळे ICU हे येत्या 5 वर्षात ते गरजेचेच आहे आणि 100 ICU आम्ही नक्कीच राज्य शासन आणि महानगरपालिका मिळून नक्कीच उपलब्ध करून देऊ.